रामकृष्ण हरी माऊली. आता ब आपण माळशिरसमध्ये दाखल झालेलो आहोत. माऊलींची पालखी आता थोड्याच वेळात मार माळशिरसमध्ये येणार आहे. तर पालखीचं दर्शन घेण्यासाठी लाखोंचा जनसागर इथं आपल्याला बघायला मिळतोय. एक अर्ध्या तासामध्येच माऊलींची पालखी इथं दाखल होणार आहे आणि इथून आज अं, माऊलींच्या पालखीचा इथं मुक्काम राहणार आहे. तर तुम्ही बघू शकता पाठीमागं.
लोकांच्या वतीने,
खूप अशी गर्दी जमा झालेली आहे आणि लांबून होय का होईना पण माऊलींच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी लोक इथं थांबलेले आहेत, उभं राहिलेले आहेत.
सकल मराठी समाजाच्या वतीने या ठिकाणी गोळ्या औषधाचे वाटप केलं जात आहे. कृपया ज्यांना कोणा सर्दी, ताप, खोकला, गुडघेदुखी असेल त्यांनी कृपया स्टेजवर संपर्क साधावा.
तुम्ही बघू शकता. माऊलींची पालखी आल्यानंतर आपण अं, तुम्हाला माऊलींचा रथ दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहोत. गर्दी खूपच असल्यामुळे जवळ जाण्याची शक्य जवळ जाऊ शकत नाही, परंतु लांबून का होईना पण मी तुम्हाला माऊलींचा रथ दाखवण्याचा प्रयत्न करतो.
चला गजी डोलवाले, गजी डोलवाले, चला स्टेजवर. गजी डोल, गजी डोलवाले कृपया स्टेजवर या.
त्यांच्या पालखीचं आगमन झालेलं आहे माळशिरसमध्ये, तुम्ही बघू शकता.